तर मित्रांनो, आपण आलो दशरथकडं आणि आता आपण दशरथला विचारू काय खरं आणि काय खोटं. दशरथ.
हा, बोल ना.
एक मिनटं, फक्त एक मिनटं तुम्हाला दी, कारण हे खूप महत्त्वाचा प्रश्न आहे.
काय असं?
कारण सोशल मीडियावरच्या सगळ्या लोकांना असं वाटतंय की बाबा आपलं जे चलतंय हे कुठंतरी खरं आहे का खोटं आहे, हा त्यांना संभ्रम निर्माण झालाय.
संभ्रम निर्माण झाला.
तर बरं का?
म्हणजे तुझ्या म्हणण्याचा उद्देश सांग ना काय.
सांगायला आलो का?
हा.
तर माझ्याबद्दल म्हणजे मी कसं आहे, मी फुकट खातो, तुला पैसे देतो का नाही देतो, हे लोकांपर्यंत कळलं पाहिजे. सांग बरं.
नाही यार, तू मित्र तसं नाहीस.
तेच म्हणलं मी.
सगळ्याला सांग.
बघा मित्रांनो, मी लोकांना सांगत आहे
नाही, नाही, तसं नाही. तू हॉटेल उघडायच्या आधीच येऊन बसतोस.
मग ते तुला काही करू लागायला.
नाही, नाही, तू चांगला आहेस तसं, पण एक नंबरचा हलकट आणि भिकार चोटच काय.
अरे.
एक नंबरचा.
आणि ते तुला गेल्या रविवारी जे डबा फेकला होता, ते मजाक मध्ये नव्हता फेकला?
मजाक मध्ये?
हा.
मजाक मध्ये?
हो.
अरे डबा गणित ना तिकडे फेकला, तुझ्या तोंडा फेकला.
अरे लोक विचारतात रे, काय खरं काय खोटं ते सांग ना. माझ्याबद्दल चांगलं चांगलं सांग रे.
नाही, तू चांगला आहे रे.
म्हणजे मी पैसे देतो का नाही देतो का फुकट खातो ते सांग.
काय ते पैसे देतो रे तू?
हा.
काय ते पैसे देतो तू?
अर मला हे तुझ्याकडून हे अपेक्षित नव्हतं राव.
मला असं वाटायला लागलं आता शेजारी लाव, लाईनीला लाव. मला असं वाटायला बरं का की तू पैसे देताना एकदा व्हिडिओ काढावा, म्हणजे लोकांना वाटेल की पैसे तू दिले.
काय? हा. हो राव, तेच करावं लागतंय आपल्याला.
काय?
ते खरं आहे.
पटन की तू पैसे देतो का?
बरं, मला लाव बरं पटकून.
लावलेस का तिथं?
ए, मला लाव ना.
ते इथं लाव. हे फुलं नाही खापाय ना?
मला फुल लाव.
लावतो ना भैया, तुला नाही चालेल तर कुणाला चालेल?
तेच म्हणलं.
फेकून देऊस तर.
एवढं तू सांगितलंस.
हा, इथं हाप लाव एक.
एवढं तू लोकांना सांगायला लास, तर आता खाऊ घालणार आहे.
खाऊ घालतो ना तुला.
लावलंय मटण. किती लावला?
तुला लाज वाटत नाही का रे कधी? हा?
बिनलाज आहे मी. खायला काय लाजायचं?
इतकं बिनलाज.
घ्यायचं आणि खायचं आणि त्याला काय घ्यायचं?
नाही नाही, इतकं बिनलाज आहे मी कुठंच बघितलं नाही कोणाला.
हा, मला खाऊ घाललं का हे आलाय मालू इकडं.
पैसे रोख फुलं दे. ए फुलं इकडं.
पैसे रोख घ्या म्हणलं माझे.
इथं लाव, इथं.
जेवायला लावा मला.
भाकरी आणल्या का घरून?
का तुला विचारलं मी?
हा.
तुला विचारलं?
भाकरी घरून आणल्या?
तुला विचारलं मी भाकरी आणल्या?
ए, ह्यांनी भाकरी घरून आणल्यात आहे.
तू ना मागून खा, मागून घेऊन जा, मला कशाला सांगायला तू?
ए यार, ह्यांनी भाकरी घरून आणल्या तेव्हा.
आणि नाही तर काय कर, तुझ्यासारखं नाही ते भिकार.
मी माझे पैसे देऊन खायला तुला बघितलं मी खा फुकट म्हणून तुला विचारलं का?
अरे मग घरून भाकरी खायला आला शीत
तुला विचारलं का तू तुझं खा फुकट आणि जरा बाबा.
इथं भेटत नाहीत काय भाकरी?
फुकट खाऊन जा मला.
कमी कर, भीक मागा जरा जरा जीवाला लाज जरा.
अरे बाबा, पण भाकरी घरून काय आणायच्या रे?
का इज्जत घालला बरोबर, इज्जत काय घालला?
त्याचा धर्माचा इज्जत घालायचा.
बरं, मग दोन चार भाकरी जास्त आणायच्या. मी बी आलोय इकडं.
अरे जरा जीवाला लाज, ढेरी फुटाली तुझी कोण मागून मागून खायला मेळ लागा ना.
फोटो काय असताला.
इकडे की तू ढेरी दाखवत.
जाऊ दे, नको दाखवू.
तिला इथं लाव.
कमी केली उलट मी.
काय?
कमी केली उलट डेरी.
काय कमी केली?
ए, ए, एक फुल म्हणायला लाव. चल.
ए, आरडू नको रे बाबा उगाच.
तर बसतो मी तिथं बसायला लावलो.
बस तिकडे.